आज मी तुमच्यासाठी उन्हाळी वाळवणातली ही पाचवी रेसिपी घेऊन आली. उन्हाळी वाळवणातली ही सर्वात सोपी रेसिपी आहे. इथे अजिबात भिजवायची किंवा उकड काढण्याची गरज नाही. झटपट होणारे 10 मिनिटात पोह्यांचे पळी पापड मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे. आणि मेन म्हणजे खूप पांढरे शुभ्र होतात, 4 ते 5 पट फुगतात आणि छान असे कुरकुरीत पण बनतात. तुम्ही बघू शकता पापडाचे कलर किती छान पांढरा शुभ्र येतोय आणि त्याच पद्धतीने 4 ते 5 पट हा पापड फुगतो पण आणि कुरकुरीत पण खूप होतो. तुम्हाला मी तोडून पण दाखवते बघा ह्या पद्धतीने. सर्वात सोपी हे पोह्यांचे पापड आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले. तर ह्यासाठी बघा आपण जे कांदा पोहेसाठी वापरतो ते पोहे घ्यायचे आणि कुठल्याही वाटीचं किंवा डब्याचं भांड्याचं तुम्ही माप करू शकता, कारण की त्याच भांड्याने आपल्याला पाणी घ्यायचे. म्हणून मी ते एक वाटीचं प्रमाण घेतले. त्या वाटीने आपल्याला पोहे साफ करून ते मिक्सरमध्ये घालून घ्यायचे आणि याची एकदम बारीक पावडर करून घ्यायची आहे आणि छान मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे मी. आणि तुम्ही बघू शकता एकदम बारीक पीठ तयार झालेलं आहे आणि पूर्णपणे बारीकच करायचं आहे. त्यानंतर बघा यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आता मी त्याच वाटीने एक वाटी पाणी घातलेलं आहे आणि परत आपल्याला हे मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. आता हे मिक्सरला फिरवल्यानंतर मी तुम्हाला दाखवते अजूनसुद्धा ते घट्ट आहे. तर त्यासाठी मी परत एक वाटी भरून घेतलेली, त्यातली अर्धी वाटी मी पाणी घातलेले आहे. परत आता मिक्सरला आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. तर आता नुसतं मिक्सरला फिरायचं आहे जेणेकरून पोहे आणि पाणी छान असं छान बॅटर आपलं हे तयार होईल. या पद्धतीने झालं पाहिजे, पातळच पाहिजे. जर अजून घट्ट असेल तर तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकतात. त्यानंतर आपल्याला इथे गॅसवर कढई ठेवायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला मी आधी दीड वाटी पाणी घातलेलं आहे, त्यातलं अर्धी वाटी पाणी होतं ते घातलं, नंतर परत एक वाटी घातलेलं आहे आणि अजून एक वाटी पाणी घातलेलं आहे आणि त्यानंतर परत अजून अशा 3.5 वाट्या पाणी इथे मी पाणी वापरलेलं आहे. म्हणजे टोटल आपले मिक्सरमध्ये वाटताना जे पाणी 1.5 वाटी आणि हे 3.5 असे 5 वाट्या इथे पाणी वापरलेलं आहे मी. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलेले आणि थोडासा पापडखार घातलेला. पापडखार घातल्यामुळे पापड्या छान फुगतात आणि छान कुरकुरीत होतात. त्यानंतर पाव चमचा सफेद तीळ आणि पाव चमचा आपल्याला इथे जिरे घालायचे आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला हे बॅटर थोडं थोडं घालून असं मिक्स करत जायचं आहे. म्हणजे त्याच्या गाठी वगैरे होणार नाही. एका हाताने घालायचं आहे, दुसऱ्या हाताने आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे. तर सर्व जे बॅटर आहे ते आपण काढून घेणार आहे याच्यामध्ये कढईमध्ये आणि मिक्स करत राहायचं आहे. गॅस अजूनसुद्धा थोडासा मीडियम आहे, नंतर आपल्याला तो फास्ट करायचा आहे. जेव्हा एकदम व्यवस्थित मिक्स होईल त्यानंतर आपण इथे गॅस फास्ट करणार आहे आणि नंतर त्यावरती आपल्याला हळूहळू शिजून घ्यायचं आहे. तर आपण गाठी वगैरे जर असल्या तर ह्या पद्धतीने अशा फोडून घ्यायच्या आहे. अजिबात गाठी होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे बघा पळी घेतलेली, त्यामुळे काय होईल व्यवस्थित मिक्स होईल आणि गाठी वगैरे होणार नाही. तर आता इथे गॅस थोडासा फास्ट करायचा आहे. तुम्ही बघू शकता बॅटर छान असं मिक्स होतंय आणि यावरती आपल्याला छान शिजून घ्यायचं आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. पण अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. आता बघा या पद्धतीने आपण सतत ढवळत राहायचं, म्हणजे खाली लागणार नाही आणि व्यवस्थित शिजलं जाईल. जेवढं छान शिजलं जाईल ते पापड तेवढे छान येतात. त्यामुळे काय होतं, पापड पण फुगतात, चिरत नाही, तुटत नाही, त्यामुळे पापड पण व्यवस्थित येतात. म्हणून इथे आपल्याला शिजवताना थोडे जास्त वेळ टाईम दिला तरी चालेल, पण व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे. तर बघा जसं शिजत चाललंय तसं तसं ते घट्ट होत चाललंय. 15 मिनटं झालेली आहे आणि छान अशी उकळी पण आलेली आहे आणि ह्या पद्धतीने व्यवस्थित मी हे शिजून घेतले, जेणेकरून पापड तुटणार पण नाही आणि मेन म्हणजे ते फुगतात पण व्यवस्थित शिजल्यामुळे ते बॅटर पण एकदम छान शिजलं जातं व्यवस्थित. इथे बघा 17 ते 18 मिनटं झालेली आणि तसं मी ते शिजवते पण आहे आणि मेन म्हणजे पळीने सतत ढवळते, जेणेकरून खाली लागणार नाही आणि व्यवस्थित शिजलं जाईल. तर बघू शकता ह्या पद्धतीने घट्ट पाहिजे. इतकं घट्ट असलं तर मग ते पापड पण घालायला बरे पडतात आणि बघू शकतात उकळी येते आणि व्यवस्थित शिजलं जातंय. तर ह्या पद्धतीने हे बॅटर पाहिजे. बघा तुम्हाला मी दाखवते. इथे आपण बरोबर हे 20 मिनटं शिजून घेणार आहे आणि 20 मिनटं झाल्यानंतर मात्र आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे, कारण की ते परत थोडंसं घट्ट होणार आहे. तर ह्या पद्धतीने व्यवस्थित झालेले एकदम परफेक्ट. आता आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे आणि आता आपल्याला याच्या पापड्या काढून घ्यायच्या, कारण की खाली उतरल्यानंतर अजून थोडंसं घट्ट होईल. तर आता आपल्याला इथे बघा एक बॅनर घ्यायचा आहे आणि बॅनर आथरायचा आहे आणि त्यानंतर बघा इथे स्टँड ठेवला आहे आणि कढई घेतली, जवळच ठेवायचं म्हणजे पटापट आपल्याला इथे पापड घालता आले पाहिजे. तर मी इथे तुम्हाला दाखवते, बघू शकतात या पद्धतीने. आणि मेन म्हणजे मी इथे फॅन खाली सुकून घेतलेले सर्व. तर आपल्याला ह्या पद्धतीने पळीने थोडे थोडे घालून थोडंसं पसरून घ्यायचं आहे आणि खूप पटापट होतात, जास्त वेळ लागत नाही. 10 मिनिटात आपण हे सर्व पापड घालून घेणार आहे. हे बघा एकदम छान असं बॅटर तयार झालेलं आहे. जसं ते थंड होतं तसं तसं घट्ट होतं. जर समजा खूपच घट्ट जर झालं तर यामध्ये थोडंसं पाणी घालून तुम्ही परत 2 मिनटं शिजून घेतलं, 2 ते 3 मिनटं व्यवस्थित, आणि परत त्याचे तुम्ही पापड जर घातले तरी चालेल. जर घट्ट जर झालं तर, पण जर पटापट जर पापड घातले तर हे घट्ट होत नाही, तसं पण त्याला जास्त वेळ लागत नाही. पटापट आपण इथे सर्व पापड घालून घेतलेले बघू शकतात, एकदम छान आलेले. हे आपल्याला वाळून घ्यायचे. दुसऱ्या दिवशी मी हे उन्हामध्ये वाळून घेतले होते आणि तुम्ही बघू शकतात पापड एकदम मस्त वाळलेले आणि छान. याच्यामध्ये जिरे आणि सफेद तीळ घातल्यामुळे चव तर लागतेच आणि दिसायला पण छान लागतात, दिसतात. तर इथे बघा आणि ह्या पद्धतीने आपण हे सर्व पापड वाळून घेतलेले आणि हे पापड वर्ष ते 2 वर्ष टिकतात, त्यामुळे आपण हे उन्हामध्ये व्यवस्थित वाळून घ्यायचे. मेन म्हणजे हे बघा एकदम छान असे कडकडीत वाळलेले. आता हे मी तुम्हाला तळून दाखवते.
तर बघा गॅसवर कढई ठेवायची आहे आणि तेल छान तापून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला इथे पापड घालून घ्यायचा आहे. बघू शकतात पोह्यांचा पापड आपला इथे मस्त तळून वरती येतोय. बघू शकतात तळल्यानंतर मात्र तो एकदम पांढरा शुभ्र दिसतो. असा वाळलेला पापड तुम्हाला थोडासा पिवळसर कलर दिसत असेल, पण तळल्यानंतर एकदम पांढरा शुभ्र होतोय तो आणि एकदम छान असे कुरकुरीत लागतात. आणि बघा घालता क्षणी तेलामध्ये 3 ते 4 पट हा पापड फुगतोय. बघू शकतात आकार तुम्हाला दिसत असेल आणि झटपट होतात. जर तुम्हाला इथे भिजत घालवायची गरज नाहीये, खिशी घ्यायची गरज नाहीये. मेन म्हणजे झटपट होणारे हे पोह्यांचे पळी पापड तयार आहे. एकदम छान असे आपले पोहेचे पळी पापड आज मी तुम्हाला इथे रेसिपी दाखवली. तुम्हाला कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की कळवा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. हे बघू शकतात बघा पापड डिशमध्ये आधी जेव्हा तळले नव्हते तेव्हा केवढे होते आणि तळल्यानंतर तुम्ही त्यांचा आकार बघू शकतात केवढे मोठे झालेले. साईजनीच तुम्हाला कळत असेल की पापड तळून केवढा फुगून त्याचा आकार तुम्ही बघू शकतात. तर इथे बघा कुरकुरीत पण खूप झालेले, एकदम मस्त, एकदम हलके फुलके आपले हे पोह्यांचे पापड इथे तयार आहे. बघा मी तोडून दाखवते तुम्हाला. बघा एकदम पोंग्यासारखे एकदम कुरकुरीत झालेले, ओठाने खावा इतके कुरकुरीत झालेले. तुम्हाला तोडून दाखवते बघा. तुम्ही आवाज ऐकू शकता, एकदम मस्त आवाज येतोय. तुम्ही हे ह्या उन्हाळ्यामध्ये नक्की ट्राय करून बघा, खूप छान होतात आणि मेन म्हणजे झटपट होणारी ही रेसिपी आहे. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.